परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनातून आत्मा मालिक संस्थेच्या कोकमठाण शाखेत एका बाजूला आत्माविष्कार सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला, तर दुसऱ्या बाजूला यावर्षीचा प्रजासत्ताक दिन सर्वार्थाने लक्षवेधी ठरला. यावेळी सादर करण्यात आलेल्या सर्व कार्यक्रमांचं पालकवर्गाकडून भरभरून कौतुक करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय कर्नल पोटे साहेब यांनी कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं व आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणतात, माननीय अध्यक्ष, आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संस्था कोकमठाण, शाळा स्तरावर मी पाहिलेली सर्वोत्तम प्रजासत्ताक दिनाची परेड. शाळेच्या अत्यंत प्रामाणिक आणि उत्कृष्ट तयारीने मी भारावून गेलो आणि हे खरं आहे की एका अप्रतिम प्रयत्नाचं हे फलित आहे. मातृभूमीप्रती असलेली निष्ठा आणि आदर आत्मा मालिक संस्थेच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात ठळकपणे दिसून आला. हा सोहळा मला माझ्या आठवणीत घेऊन गेला. सैनिकी स्कूल चित्तोडगड विद्यार्थ्यांची तुकडी जेव्हा दिल्लीतल्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी झाली होती. आत्मा मालिक संस्थेचा प्रजासत्ताक दिन सोहळा दिल्लीत होणाऱ्या परेडपेक्षा कमी नक्कीच नव्हता, किंबहुना काही बाबतीत उत्तमच होता. कारण दिल्लीत विविध राज्यातून आणि विभागातून सर्वोत्तम विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना तयारी करून घेतली जाते. तर आत्मा मालिक संस्था एका खेड्यात असून सुद्धा गावातील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रशिक्षण देऊन त्यांच्या कौशल्यांना साकारत आहे. तर अशा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निवडून त्यांना उच्च दर्जाचं प्रशिक्षण देऊन अशा भव्य प्रमाणात सादरीकरण घडवणं ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. या भव्य आयोजनासाठी सर्व सहभागी विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि व्यवस्थापन यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि माझा त्यांना सशक्त सलाम. यासाठी निवृत्त सैनिक अधिकारी साईनाथजी वरपे सर आणि त्यांच्या टीमचं, एन डी ए विभागाचं, क्रीडा विभागाचं मनपूर्वक कौतुक करतो. आत्मा मालिक संस्थेतील माजी सैनिक कर्मचारी हेच संस्थेचे बळकट आधारस्तंभ आहेत, याचा मला विशेष अभिमान वाटतो. मला खात्री आहे की परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या आशीर्वादाने आणि संस्थेच्या प्रेरणादायी कार्यक्षम शिक्षक वर्गाच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना नक्कीच उज्ज्वल भविष्य लाभेल. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी माननीय कर्नल पोटे साहेब यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.